नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर मित्रांनो, आज 18 तारीख आहे, मे महिना चालू झालेला आहे आणि ह्यावर्षी आपल्याला चुलीवर काजू गर भाजायला लेट झालेला आहे. कारण मित्रांनो, आपले काही काजू लेट आले होते, त्यामुळे बागेतून आणायला वेळ मिळत नव्हता. त्याचबरोबर मित्रांनो, लग्नाचा सीझन असल्यामुळे लग्न होते, त्यामुळे थोडं लेट झालं. तर आत्ता आज आपण काजूगर भाजतोय. तर मित्रांनो, आत्ता आपल्याला एक 7 ते 8 किलोची ऑर्डर आहे. तर तुम्ही बघू शकताय, आपण आज सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, हे खूप काळजीपूर्वक भाजावे लागतात. तर आत्ता मित्रांनो, भाजताना माझ्या अंगावर सुद्धा चिची गोड आलेला आहे. तुम्ही बघू शकता, आपण एक यावर्षी नवीन पत्रा आणलेला आहे काजू बी भाजण्यासाठी. तर मित्रांनो, यामध्ये मित्रांनो एक तुम्ही 4-4.5 किलो बिया भाजाल, जो रॉ मटेरियल असतो आपला अख्खा काजूगर, त्यातून फोडून मित्रांनो 1 किलो काजूगर निघतो. तर मित्रांनो, कोणाला हवा असेल तर आपल्याशी नक्की संपर्क करा. तुम्ही आपला मोबाईल नंबर बघितला असेल, बॅनर आपण टाकला होता, तरी पण सांगतो मित्रांनो तुम्हाला, आपला मोबाईल नंबर आहे 9224063072. तसेच आपला व्हॉट्सअप नंबर आहे 9167654905. तर मित्रांनो, तुम्हाला मी रेटसुद्धा सांगतो व्हिडिओमध्ये आता काय आहे. तर मित्रांनो, ह्याचा रेट आहे 1200 रुपये किलो. कारण मित्रांनो, एक ह्याच्यामध्ये मेहनत खूप असते. जे लोकांना माहिती असेल काय काय करावं लागतं, त्या लोकांना मित्रांनो नक्कीच याची किंमत काय आहे ते समजेल. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे भाजतोय. तर मित्रांनो, आता एक आपण जवळजवळ एक 15 ते 20 किलो बिया भाजलेल्या आहेत. या फोडून झाल्याच्यानंतर आपण परत भाजणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, दरवर्षी माझी आजी असते मदत करायला मला. तर मित्रांनो, या लास्ट इयर जुलैमध्ये आजी माझी ऑफ झालेली आहे, त्यामुळे यावर्षी आजी नाही आहेत, वडील मदत करत आहेत. बघू शकता, हे बघा, ह्या बिया आपण भाजल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या पण सुद्धा काळजीपूर्वक भाजाव्या लागतात. पूर्ण जास्त पण भाजून जमत नाही, नाहीतर आतमधला जो गर असतो तो करपून जातो आणि त्याची काही चव लागत नाही. तर मित्रांनो, मीडियम साईजमध्ये भाजावे लागतात. तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता, तुम्ही अर्ध्या कच्च्या आहेत, अर्ध्या काळ्या झालेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने भाजावे लागतात. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.